पुणे पोलिसांच्या हप्ताखोरीचं प्रकरण समोर आलंय. पुणे कॅम्प परिसरातील सुफी नावाच्या हॉटेलमध्ये पोलीस हप्ता मागत असल्याचं स्पष्ट झालंय. सुफी हॉटेलचे मालक विनय मुंदडा आणि पोलिसांमध्ये झालेल्या संभाषणातून हा प्रकार समोर आला. लष्कर पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक गुजर हे हॉटेल चालकाला दरमहा हप्ता देण्याचं त्यांनी सांगितलं होतं, परंतु हप्ता सुरू केला नाही म्हणून उपनिरीक्षक गुजर थेट कारवाई करण्यासाठी हॉटेलवर पोहोचले. त्यावेळी गुजर यांच्यात झालेलं संभाषण मुंदडांनी त्यांच्या फोनमध्ये रेकॉर्ड केलं. त्यानंतर मुंदडांनी ही ऑडिओ क्लिप फाईल उघड न करत कारवाईच्या नावाखाली पोलीस हप्ता मागत असल्याचा आरोप केला. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी पोलीस अधिक तपास करतात.
गुजर म्हणून जे सेंट्रल स्ट्रीटला PS आहेत ते रात्री आले. ते ॲक्च्युली ऑन ड्युटी ऑलरेडी दारू पिलेले होते बरेच आणि त्यांनी शिवीगाळ केली तिथं. त्यानंतर मला कॉल करून त्यांनी पैशाची मागणी केली की मला पैसे वाढवून पाहिजे म्हणून. तर मी त्यांना म्हटलं येऊन भेटतो मी तुम्हाला रात्री. ते काय 1-1.5 तासानंतर ते तिथनं हलून निघून गेले. नंतर ती क्लिप मी लष्कर पोलीस स्टेशनला पाठवली होती त्यांची व्हिडिओ कॉलिंगची. ती ऐकून ते जास्त अजून हे होऊन त्यांनी फोन केला की मला जॉईंटचा पण फरक पडत नाही आणि कमिशनर मॅडमचा पण फरक पडत नाही. आणि त्यांनी 2 मिनटानंतर हॉटेलला एकटेच येऊन कस्टमर सगळे हाकलले. त्यानंतर थोडी तोडफोड केली इकडं तिकडं आणि निघून गेले नंतर.